आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा निकाल पंचांनी या ठिकाणी आणून दिला आणि तो निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य दिव्य असं वाघजाई माता देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं वाघजाई माता केसरी सन 2025 पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. पैलवान प्रतिष्ठान भोर, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी वरिष्ठ असतील, सर्वांच्या मते या ठिकाणी मैदानाचा या ठिकाणी नियोजन आयोजन केलं. भव्य दिव्य असं वाघजाई माता केसरी मैदानातील या ठिकाणी 51 फेरी गटाची पाहिले, 8 सेमीची फेरी पाहिले आणि फायनलचा एक फेरा या ठिकाणी पळून आला. अतिशय सुंदर असं पारदर्शक मैदान आज या ठिकाणी पाहायला मिळालं आणि या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचांनी माझ्यापाशी आणून दिलेला आहे, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य असं वाघजाई माता केसरी सन 2025 आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी रामेश्वर प्रसन्न ऋषिकेश रूप गोट्याभाऊ भिंताडे बोर्डी पुरंदर सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंग होळी सागर थोपटे थोपटेवाडी या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई अंबाबाई प्रसन्न ऋषिकेश गोट्याभाऊ भिंताडे बिवडी सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन यांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला ओवी सागर थोपटे थोपटेवाडीकरांचा कन्हैया पळाला. ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असा वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं वाघजाई माता केसरी सन 2025 पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी वाघजाई माता प्रसन्न माऊली गणेश नलावडे निगडे मुळशी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमृतेश्वर प्रसन्न शंभू ओमकार दिघे संकेत शेठ गिसरे बिंगरी ड्रायव्हर मयूर गोडांबे कोंडूर बिवरी यांचा माऊली पळाला आणि त्याच्या जोडीला सर्जा राम्या फॅन्स क्लब गोटावडे मुळशी मोरा हरण्या ग्रुप मावळ मुळशी यांचा लाडका रामा पळाला. ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा वाघजाई माता केसरी निमित्त आयोजित केलं यात्रेचं मैदान आणि या वाघजाई माता केसरी 2025चा पैलवान प्रतिष्ठान आयोजित भोरकरांनी भव्य दिव्य मैदान संपन्न करून दाखवलं आणि आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पळणारी चतुर्मुख प्रसन्न मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे मुरुंदा दीपक पांगारे वेळू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. Nathsaheb Prasanna butter fans club Arvi Sumit Sheth Kondalkar SK transport आर्वीकरांचा आदत किंग बटर पळाला आणि त्यांच्यासोबत कुमारी वृंदा दीपक शेठ बांगारे शाहीर निशान ग्रुप वेळू पब्लिक यांचा पब्लिक किंग शिरप्या 004 ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
भव्य दिव्य असा वाघजाई माता केसरी सन 2025 पहिल्या पर्वातील पहिलं मैदान पैलवान प्रतिष्ठान भोर आयोजित आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी चतुर्मुख प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न कुमारी हिंदवी प्रथमेश वाडकर, दरवाडी पुणे शिवबा गणेश वाडकर, राजा स्पायडर ग्रुप सोमर्डी दरवाडी पठारवाडी या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी इंदवी प्रथमेश वाडकर, सुहास शेठ मारणे, उरवडे मुळशीकरांचा सोन्या पळाला आणि त्यांच्यासोबत अविनाश कुराडे, शिवबा गणेश वाडकर, किरण शेठ शेंडकर, हर्षद वाडकर, ऋतिक गाटे, सोमर्डी दरेवाडी पठारवाडीकरांचा स्पायडर पळाला. ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असा वाघजाई माता केसरी सन 2025 पहिलवान प्रतिष्ठान भोर आयोजित भव्य दिव्य मैदान संपन्न झालं. एक आदत एक बैलाचा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून पलवाडी निलेश्वर प्रसन्न साठे पिंपळे आदेश ग्रुप पैलवान तात्यासाहेब झेंडे झेंडेवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान तात्यासाहेब झेंडे, झेंडेवाडी पुणे पुरंदर यांचा सर्जा पळाला आणि त्यांच्यासोबत पक्षा फॅन्स क्लब झकनवाडी कराडकरांचा पक्षा पळाला. ते आजच्या मैदानातली 4 नंबरचे मानकरी.
भव्य दिव्य असं वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला वाघजाई माता केसरी सन 2025 पैलवान प्रतिष्ठान भोर आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून पलगाडी नाचाय प्रसन्न वीर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न वीरकरांचा कन्हैया पळाला आणि त्यांच्यासोबत बाजी फॅन्स क्लब तीर्थक्षेत्र नारायणपूर यांचा बाजी आणि शांतारामांना गोळे जीवलग मित्र ग्रुप पुरंदर यांचा बाजी पळाला. ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. वाघजाई माता केसरी वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वाघजाई माता केसरी सन 2025 पहिल्या पर्वातील पहिलं मैदान पहिलवान प्रतिष्ठान भोर आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून पलवाडी गुरुदत्त प्रसन्न मयूर चव्हाण रामेश्वरी तोसिबाई इनामदार लवडे किशन बापू मांगरे घोटाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. किसन बापू मांगरे गुटाळे देवा पिस्टन फॅन्स क्लब यांचा देवा पळाला आणि त्यांच्यासोबत तोसीफबाई इनामदार लवळेकरांचा मुळशीकरांचा या ठिकाणी सोन्या पळाला. ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पहिलवान प्रतिष्ठान भोर आयोजित एक आदत एक बैलाचं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. स्वर्गवासी कैलासवासी पंढरी शेठ फडके विगर पनवेल, गोट्याबा वल्लेकर दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान गोट्याभाऊ वालेकर, विनायक वालेकर, दादा सरकार विगर पनवेल या नसरापूरकरांचा रायबान पळाला आणि त्यांच्यासोबत आदरणीय शिरीष शेठ भोईर कुंभारपाडा
ज्ञानेश्वरी अरविंद शेठ धनावडी फुलारवाडी कात्रज नंद्या सोन्या फॅन्स क्लब फुलारवाडी पुणेकरांचा हिंद केसरी तेजापाला तेजा आणि रैबानाच्या भव्य आणि दिव्य अशा वाघजाई माता केसरी 2025 पैलवान प्रतिष्ठान भोर आयोजित आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. विजयी सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचं या ठिकाणी वाघजाई माता प्रतिष्ठान आणि पैलवान प्रतिष्ठान भोर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. चला आठव्या क्रमांकाची बक्षीस जाते, बक्षीस घ्यायला स्टेजकडे जायचं. आठव्या क्रमांक.